मित्रांनो, माझ्यासोबत माऊली आहे. माऊलीची मम्मी, आम्ही ना शाळेमध्ये गेलो होतो माऊलीचे कागदपत्र घेऊन. माऊलीचं ॲडमिशन घ्यायचं होतं. तेवढ्यात काय घटना घडली माहिती का? हे बघा, इथं तारी पडले या. आम्ही इतकं घाबरलो का बस. तिकडे एक झाड पण पडलंय. हे बघा, या तारी आहे. त्याला करंट पण असू शकतो बरं का, काय माहीत नाही किंवा पण मग ते अशा झटक्यान पडले, आम्ही इतकं घाबरलो का बस. एक साईडला गाडी लावून दिली. एवढं घाबरलो म्हणजे माप नाही का का हा ना. तर हे बघ ना, काय भयानक पडलाय तो पोल पडलाय बहुतेक तिथं. त्याच्या सगळ्या हे जे आहे ना, सगळ्या अशा या तारी खाली पडल्या. किती भयानक बघा ना. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, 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 आठ तारी या लाईटीच्या. तिथे हे झाड पण पडलंय. काय झालं काय कळालंच नाही. अचानक आम्ही येत होतो असं इकडनं, भयंकर घटना घडली असती. आता बघा, आम्ही लय वाचलोय. साईबाबाची कृपा आहे की नाही?
हा ना.
<laughs> माऊली पुढं बसलेलं होतं, माऊली तर एवढा जोरात ओरडला. <laughs> तर मित्रांनो, आम्ही निघतोय गावामध्ये. शाळेमध्ये गेलो होतो इकडे. तर असं मग अजून धडधड धडधड होतंय माहिती का, इतकं भयानक ते तारी पडल्या. त्याला करंट आहे काय माहीत पण नाही बरं का. आणि ते तिकडे झाड पडलंय ते. हे बघा, हे झाड पडलंय आणि तो समोरचा पोल आहे, तिथूनच त्या सगळ्या या तारी पडल्या.
बापरे, इकडं पण पडली वायर दवाखान्यासमोर.
हा ना. हे बा, आम्ही पुढं आलोय. ते बा, हा पोल पडला इथं. ते काहीतरी काम करताय. आम्ही केव्हाच इथं थांबलो होतो. ते मशीन पण आलेलं आहे एक ट्रॅक. जमीन खोदून त्याच्यात पोल उभा करायचा आहे बहुतेक. वायरमन पण आले. आम्ही केव्हाच इथंच उभं होतो. हे बघा ना, इथं दवाखाना पण आहे. दवाखान्याच्या समोरच या वायरी पडलेल्या आहे. म्हणजे मोठी घटना घडली असती या ठिकाणी भयानक. पण चला, असू द्या, काही जीवितहानी काही झाली नाही, काही नाही.
हे पाणी किती बाहेर पडेल.
हे बघा. हा.
त्या पोलाला धक्का दिली ह्या.
कशाने धक्का दिला तेच कळालं नाही. हे बघा, या सगळ्या वायरी पडलेल्या आहे खाली. हे बघा, सगळी गावातली लाईट गेली बहुतेक आता. तिकडं पण एक पोल पडलाय. तिथं ट्रॅक्टरचं ते मशीन आलं, ट्रॅक्टर आलेलं आहे बघा. तिथं ते पोल खोदून नवीन पोल बसवणार आहे तिथे. इथे पण आता नवीन पोल टाकतील बहुतेक. हा पण वाकलाय किंवा याला सरळ करून घेतील. हे बघा, त्या बंगल्याला पण त्या वायरी भिडल्या बघा तिथे. भयानक आहे ना, कधी काय होईल सांगता येत नाही.
लगेच त्याची सुविधा पण आल्या ना.
मग किती फास्ट मध्ये आले वायरमन पण लगेच.
असं मळ्याच्या ठिकाणी एवढ्या पटकन येणारच नाही.
चला पप्पा आता.
ओके.
चला, लय ऊन लागायला लागले आता.